तर मित्रांनो, कोकणची ही काळी मैना बघा, खूप करवंदी लागले बघा, करवंद तर खूप लागलेत. कोकणची माणसं साधी भोळी, पण हे बघा हे करवंद आहेत. हे करवंद साधी भोळी नाही, गोड आहेत. पण या कोकणात. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्समध्ये काही सांगा, मला सांगायला असेल सांगायचं असेल तर. या करवंद खायला खूप गोड करवंद आहेत, खूप लागले बी आहेत करवंद बघा. Bye bye.